Hello, good morning students. Today we are going to learn how to live life. बघा तर काय म्हणलो मी, how to live life म्हणजे जीवन कसे जगावे. मित्रांनो, आपण जीवन जगतो, परंतु ते जीवन जगत असताना आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं केलं पाहिजे. इंग्रजी आपण शिकतोच, पण इंग्रजी शिकत शिकत आपल्याला त्या इंग्रजीचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. Rather than the creating wealth पहा, rather than the creating wealth for your children पहा, rather than the rather than creating wealth for your children, create wealth, create wealth creating children. म्हणजे काय मित्रांनो, तर संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा पहा, संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा संपत्ती निर्माण करणारी संतती निर्माण करा. पहा, मुलांसाठी जास्त पैसे कमवून ठेवण्यापेक्षा पैसे कमवणारे मुलं मुलं आपल्याला तयार करायचे. हे आधुनिक जीवन आहे. हे आधुनिक जगामध्ये मित्रांनो, आपण एखाद्या तळ्यामध्ये समजा कितीही पैसे समजा पाणी भरून ठेवलं आणि ते पाणी फक्त तळ भरून ठेवलं, आपण पैसा कमवून ठेवला, पण त्या तळ्याला जर भोकाडं पडणारी जर लेख तुमची निघली, त्या तळ्यामधलं पाणी पुरणार आहे का? नाही. म्हणून त्या तळ्यामध्ये येणारी जी आवक आहे ती आवक तयार करणारे विद्यार्थी आपल्याला घडवायचे आहेत. म्हणून आपण एक तुम्हाला उदाहरण सांगतो. मी लहान असताना समजा बारावी पास झालो होतो, तेव्हा मी एकदा मुंबईला गेलो होतो आणि मुंबईला माझे माझे रिलेटिव्ह होते, त्यांच्या घरी गेलो. त्यांच्याकडे एक कारखाना होता साबण निर्मिती करण्याचा. त्यांच्या घरी गेल्यावर दोन तीन मजले टोले जंग बिल्डिंग वगैरे सर्व, एक होता एक एक मुलगा होता ना. पण एक ते जेव्हा मोठा मुलगा झाला ना, मुलाचं वय जास्त, लग्न झालं, सगळं झालं, पण जेव्हा त्याला संगत बरोबर नाही लागली, तर त्या संगतीमुळे काय झालं की त्याला सगळं घरदार सगळं कारखाना ऐकून टाकावं लागला. म्हणजे काय आपल्याला करायचं मुलांनो, आपल्या मुलाचे, आपल्या लहान मुलाचे विद्यार्थी म्हणजे सोबती कसे आहेत हे आपल्या शोधायचे. आपण त्याला गाडी घेऊन देतो, मोटरसायकल देतो मोठी चांगली, एक मोबाईल घेऊन देतो, पण त्याचा वापर तो कशाच ते करतो, कॉलेजला जातो का इकडे बोंबलत फिरतो पहा. म्हणून आपल्याला त्या विद्यार्थ्याला योग्य वळण लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हेल्थ is wealth पहा, आरोग्य हीच संपत्ती आहे. आरोग्य ही संपत्ती कमवण्यासाठी आपण त्याला मोटिवेट केलं पाहिजे. बाळा तू काय कर, हे आगाऊ धंदे बंद कर आणि दररोज व्यायाम कर. म्हणजे काय होईल तुम्हाला, की त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढेल. जसं आपले शरीर असेल ना, जसं आपलं शरीर आहे तसंच आपला त्याचा आत्मविश्वास वाढत असतो. पहा, दुसरे एक पहा, Education is the way of success. पहा इथं पहा, Education is the way of success म्हणजे काय? शिक्षण हा यशाचा मार्ग आहे. जोपर्यंत आपण शिक्षण घेणार नाही तर आपल्याकडे पैसा असून महत्व नाही हो. पण ते शिक्षण पहा, आपल्याकडे पैसा भरपूर आहे, पण त्या पैशाचा कसा वापर करावा हे जर आपल्याला माहित नसेल तर पैशाचा काय उपयोग आहे? उशाखाली आपण किती पैसे घेऊन झोपलो, जमते का? नाही. पण त्या पैशाचा योग्य वापर करता आला तर आपल्याला आपलं आयुष्य सक्सेस होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी I am doing humble request for your children's bright future. काय तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, की तुम्हाला तुमच्या मित्राचे, तुमच्या मुलाचे मित्र शोधायचे आहेत आणि चांगल्या वळणावरती जाणारे मित्र आपल्याला त्याचे आहेत का नाही हे बघायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या मुलांचं जीवन, आगामी जीवन यशस्वी करण्यासाठी आपल्याला अशाच प्रकारे प्रयत्न करायचा करायचा आहे. Thank you for watching. धन्यवाद.